हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आता जेवण वगैरे मस्तपैकी झालं आणि आता चाललोय आम्ही गावात. तर मी आणि पप्पा चाललोय बघा आणि मम्मी बसली घरी जेवण करते. मम्मी जेवता जेवता आली. आणि गावात जायचं विशेष कारण म्हणजे नानांची गाठ घ्यायची, कारण आज मी जाणार आहे. तर नानांसाठी घेतलं इथं ताजं ताजं मस्त असं ताक. तर नानांचा फोन आलता, जेवायला बसलोय लवकर या म्हणून. तर चला आल्यावर उरकायचंय. आणि आज मम्मी पण येणार आहे बघा माझ्याबरोबर मला सोडवायला. तिथं वेगळंच कारण आहे यायचं, ती तिच्या ब्लॉगमध्ये बघा. तर कर जेवण आता.
चालतंय, या लवकर तुम्ही.
हा चालतंय चालतंय, चला.
उशीर लावू नका.
पावसा पाण्याचं आता गाडी निघन का नाही, निघती गाडी आता वाळत आले ना.
निघते या.
तर चला अशीच चालली मी, आल्यावर उरकायचे. आता नानांचा फोन आलता लवकर या म्हणून, त्यामुळं काय साडी वगैरे घातली नाही, अशीच चालली पटकन आंघोळ केली आणि निघालो आता जेवण करून. तर चला, मला नाही आता चला जायची गरज ना, चला जायची गरज नाही, बसते आता गाडीवरच.
हा नाही बस
हो चालते, हा बाय बाय.
बस आहे का?
चला जाऊयात आता गावात. हे बघा रस्ता, एवढंच आपल्या घराकडे यायचा रस्ताच असा आहे बघा, नाही तर सगळं चांगलं आहे इथनं तिथनं, तेवढाच एक खराब आहे, है का नाही. आधी इथून जात होतो वर, आता कसला आहे बघा.
हम्म, बघ आता तर कसलं आहे.
तक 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 येतोय का यायला त्याला मोठ्या
गाडी बसतो काय हे?
गेला बघा आईकड, बघा माझ्याकडे येतोय. गावात आली आता मी. तर चला जाऊ आता नानांकडे. नानांचं जेवण झालं वाटतं. ऐ मोंट्या चल चल नानांकडे चल.
मावल्या काय मावल्या कलर नाही
नाना आली मी.
अरे वा. चालली.
हा
उद्या उद्या देवाला जायला नाही रा
उद्या तिकडे देवाला जायचं फिरायला.
तिकडं बरं असू दे, काय कुठं काय काय का आत्ताच जेवलो.
झालं जेवण? होय, ताक आणलं तुमच्यासाठी.
बरं असं संध्याकाळी खाईल.
बर चालतंय. आलं हाड.
हाड.
तर बघा आल्यावर नानाला ताक ही दिलं, लय आवडलं बघा नानाला, आहे का नाही.
हम्म.
हा आईने नानांनी ताक दिलं आणि आई विचारते जेवायचं का, तर जेवून आली मी रानातनच आता.
हो म्हणलं जेव केलाय दोडका तुला आवडतो.
हा मला आवडतं. मी काय करायचं माहितीये का, रानातनं शाळेत जाताना रानातनं डबा आणायची ना, काय बी असलं ना कालवण इथं काढून ठेवायची ना, इकडनं दोडका घेऊन जायची, आहे का नाही.
हम्म.
लय भारी बनवते. तर तुम्ही कधी येतात तिकडं, तिकडं घरी
हा. आता कवा येऊ बाबा तुझ्या आईला काय काय कवा काय घेऊन एका
केव्हा येता आता?
काय यायला कसं यावं ग, कसं
गोष्टी
कसं रेल्वेने यात तर
यायचं
यायचं म्हणलं की आता माझं एकटंच आहे, पण हे बरोबर आले की परत आले.
काय व्हायचं तेव्हा यायचं असतं. आता कसं बी करून ह्यांना न्यायला नेत असते मी. कधी कधी यायचं?
बघू. आता कवा हं?
गे सप्ताहातच यायचं होतं, सप्ताहातच यायचं होतं की.
अगं पण ते आता हे झालं की
यायचं?
हा तेच की सप्त्याला येणार होतं पण चलत चलता वारल्यामुळे काय येणं झालं नाही.
आपला सप्ताह इकडे झालाय, मग सप्त्याला येतो म्हणलं होतं ना. हम्म. हा.
तर असू द्या या.
ये ना आता
हां
मग आपल्या दारात पालखी येते, आपलं तुझ्या हाताने हे करू देवीला.
हां चालतंय.
मग
बोललेलं आहे.
हां हम्म बरं हा चालतंय, तिघं बी येतो.
आपलं पालखी गेली की मग आपलं तुम्ही जा तिघं बी या. काय हा तिघं बी या काय.
हम्म हो. इथं घराचं बांधकाम चालू आहे बघा चुलत्याचं, बघतात पप्पा.
बोली
तुला काय झालं मग डोळ्यात का पाणी आलंय?
काय झाले मला कुठे ना
हम्म
या मग आता आले आता किती बारा वाजून गेले, बारा वाजून झाले.
ग बस आहे नीट तुझा दडका नको रडू. दडका नाही की तुझा खायला.
होय.
सासूला विचारते बघा, म्हणते किती भारी करते माझी आजी. रडू नका ग बस. गबस आहे. माझ्या आईची बघा, आमच्या आईला केस किती इथं.
ते माझं
चालतंय, ऊन झालेले. गबस रड नको, इथे लगेच महागारी.
दसऱ्याला यायचं, दसऱ्याला आली की मग दिवाळीला तिथं लक्ष्मीपूजन तिथं करायचं आणि मग दुसऱ्या दिवशी यायचं.
हा हम्म बर
पहिल्या लक्ष्मीपूजन इथं यायचं नाही,
लक्ष्मीपूजन आपल्या तिथं करायचं. लक्ष्मी
हम्म चालतंय.
तिथं करायचं पहिलं लक्ष्मीपूजन आणि मग आपलं
पहिलं आपल्या तिथं करायचं.
हम्म चालतंय, चला घेते गाठ भेट आणि जाते मी.
इथे यायचं.
मोंट्या पळ पळ पळ. आता आमच्या बरोबर मोंट्या पण येतोय.
हळद नको.
तर आता आली बघा रानात आणि माझं आवरलं पण, साडी ही मस्त घातली, बॅग पण भरली आणि तसंच इकडं ना ताक घेतलंय बघा मला. ताक ह्यात चपाती दिल्या तर आणि ह्यात दूध दिलंय बघा मला. आणि मन्या कसा महाग लागलाय. तर सगळं मस्तपैकी झालंय. मम्मीचं पण उरकलंय, मम्मी पण येणार आहे माया बरं. मन्या लईच वराटतोय, काय झालं तुला? सोडून चालली मी मन्या. चला घेऊयात आता ती. पावसाचं वातावरण नाही झालं बरं झालं. आता दुपारच्या दोन तीन दोन वाजता आले तर तर चला जाऊयात. पप्पा पण रेडी तिथं आणि गाडी पण रेडी.
काय सगळं घेऊन बसता येईल का ग?
इन की इन मोंट्या मन्या मांजर काढ बाहेर.
हा येईल ना? कोणते आता आलाय का तुमच्या बर?
हा आता आलाय.
सकाळी गेलता ती गावात.
हो कसं नका काढून बसलंय की हे खाली. मन्या जाऊ का अरे?
गोण्या नाही का?
हे मन्या कसं उलट पालट होतंय. चला आता घेऊयात बॅगी एवढ्या इथं.
थांब मी सुपारी घेते, सुपारी राहिली पानं तिथली तोड झाडाची.
हा तिथं झाडाचे आपल्या घरी ना झाड लावले बघा पानाचं, याच्यात आता मी पानं घेते न्यायला. तर चला जाऊयात आता पुढं.
तर स्वीटी आली घरी. तर येताना स्वीटीने काय घेऊन आलंय तर बघा बरं, इथं काय आणलंय बरं स्वीटी तू?
मला पण नेमकं माहित नाही गेले, म्हणजे मला माहिती आहे पण तुम्हाला दाखवते मी.
हां
गेल्या वेळेस गेलते ना तेव्हा ऑनलाईन ऑर्डर केलं तर ते पार्सल आलंय.
बर. तर ऑनलाईन काहीतरी ऑर्डर केलंय आणि काहीतरी हां ते जिंतीवरून आले आज घरी.
जिंतीवर आणलंय मी हे.
तर बघूया काय काय आणलंय, काय आणलं नाही काय नाही बघूया.
काय आणलंय काय नाही.
कापर कातर कातर हे धार लावले.
अगं कात्रीपेक्षा हे कर ना, थांब सोड, हेच हेच
नको ना, थांबा ना थांबा ना थांबा ना
खोल हा.
ओपन कर ना.
थांबा ना थांबा ना व करते ना मी.
धार
अगं बॉक्स ओपन कर.
अहो थांबा व, झालं व.
बर
धार लावली त्याला कार केलं.
बॉक्स सगळं ओपन केलं ते कळणार नाही का? आता तिथं बॉक्स खोललाय बरं का. आणि काय हे मागचं बादली बकावानी
कप कप आहे कप.
कसलं कप आहे ती?
बघा ना, अरे एक एकच येतोय.
काचच आहेत का कसलं आहेत हे?
काचच नाही तर हे असं पडलं तरी फुटणार नाही. बघा ना, प्लॅस्टिकचं कप आहे ते एकदम.
आता मला बघू दे, काढू दे मला. हे असलंय वय. तर बघा हे असलं कप मागवल्यात चहा बिस्कुट खायला तिने.
आहे का नाही? <laughs> लय चहा बसतो ह्यात.
पाहुणं रावळं म्हणजे उठायचंच नाही चहा प्यायल्याशिवाय, उघडच पंचायत व्हायची.
हे फुल भरलं ना तरी दोन कप सहज भरते ते, दोन अडीच
कोण बी म्हणते चला सुटीकडे चहा प्यायला चला म्हणते कप मोठे
किती कप आहेत ह्याच्यात टोटल?
सहा कप येतात.
सहा
सहा कप आणले तो.
हम्म.
मी सहा कप घेऊन आली ती.
काढ
आणि ती आणल्याला एवढा पसार का टाकला इथं?
अहो राहू दे, मी आणलेले कपडे आणि बाहेर वाळतलेले ती कपडे आता करते घड्या.
कपडे हे ती मिक्स होय.
हम्म.
तर स्वीटीची मम्मी पप्पा गेले घरी. नाही का पोचले का? फोन केला का?
हा फोन केलता पोहोचले म्हणून.
बर बर. तर तिने ड्रेस वगैरे चेंज केला. तर तिने आणलेत कप. कप किती? सहा कप आहेत ना?
हम्म.
सहा कप ऑनलाईन मागवल्यात तिने.
मी तिथं गेली ना तर काय ना काय ऑर्डर करते. ह्या वेळेस कप केलं आणि ती एक ड्रेस.
हम्म. ही एक ड्रेस केलता का?
ही बघा,
कोणता?
हे असा ड्रेस आहे.
बर बर. आता घातल्यावर समजेल रे, सगळे झाकूनच जाते ते, टेन्शनच नाही तुला त्याच्यात.
झाकूनच जाते त्यात.
मग काय तर
हा तर चला, कुठं चला?
चला आता स्वयंपाक बनवायला
तर स्वयंपाकासाठी जाणार आहे स्वीटी बनवायला का मी जाऊ? तर ती जाणार आहे स्वयंपाकासाठी.
या.
मम्मी कसं वाटलं कप तर?
हम्म? माझा काय स्वयंपाक करायची गरज नाही.
बरं तुला कप कसं वाटलं? जाऊ दे सर.
छान वाटलं, मस्त वाटलं.
होय सकाळी काय केलं, ती लाईन लाईट बदलली आहे का ना, ती वायर बदलली, लाईट नाही मोठी वायर टाकली.
हो ही ना.
तर बारकी वायर होती घरात, ती लय म्हणजे लोड झेपत नव्हती, लय छोटी बारकी होती. तर ती नवीन वायर बसवली. स्वीटी गेली स्वयंपाकासाठी. तर तर काय म्हण की
आता काय नाही, माझा प्लॅन आहे भजनाला जायचं.
हां काय तर मम्मी चालली भजन मंडळात आहे का नाही? भजन मंडळातच चालली, युनिफॉर्ममध्ये चालली ती, गावामध्येच आहे.
हो, युनिफॉर्म घालायचा आहे अजून. हं.
तर च वस्ती आहे का?
गावात नाही, वस्तीवर आहे. आपल्या रानाकडे तिकडं वस्ती आहे ते करच्याच्या तिकडं.
बरं बरं चला व्हिडिओला करतो येईन. Bye bye.